दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. वाट चुकणार नाही जीवन भर तुझी, वाट चुकणार नाही जीवन भर तुझी. एक तू मित्र कर, एक तू मित्र कर आरशा सारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. देवीदास महाराजांनी म्हणलं मी इथं नसतो, आत्महत्या केली असती. अरे मित्र, आत्महत्या करायची गरजच नाही. आत्महत्याच करणार नाही कुणी, आत्महत्याच करणार नाही कुणी. मित्र असला जवळ जर मनासारखा, मित्र असला जवळ जर मनासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. त्रासलो जिंदगी चाळताना पुन्हा, त्रासलो जिंदगी चाळताना पुन्हा. बस धडा बस धडा मैत्री वाचण्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. आता सांगतो शेवटचे चरण एवढं सुंदर आहे, खरोखरच सुंदर आहे बरं. मैत्री वाटते होऊन गाय मना, मैत्री चाटते गाय होऊन मना. जा बिगल तू जा विलग विलग तू तिला वारसा सारखा. दुःख अडवायला दुःख अडवायला उंबऱ्या सारखा, मित्र बनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र बनव्यामध्ये गारव्यासारखा. तुमच्या आग्रहाखातर एक मित्रत्वाचं गाणं म्हटलं, पण एक सर्वांच्या पुढे एक परमेश्वराला इच्छा करतो की देवा, ह्याच मित्राच्या जीवनामध्ये दुःख आले, आता जे इथं बसलेत का ह्या मित्रांच्या जीवनामध्ये दुःख कधीच बघणार नाही, सुखच बघायला मला मिळावं ही माझ्या ईश्वरचरणी. आणि इथून पुढचं आयुष्य इथून पुढचं आयुष्य आज अभिष्ट चिंतन सोहळ्याच्या निमित्तानं सांगतो, माझ्या देवीदास महाराजाला आजपर्यंत जे भोग भोगायला मिळालाय हे आज इथून पुढे तर बघायला मिळू नये आणि भोगायला मिळू नये, हे माझ्या तर डोळ्याला पाहायला मिळू नये. ह्या त्यांच्या लेकरं जन्माला पुढे चांगले आले, पोटे चांगले आले, त्या लेकरांच्या देखील देखत सांगतो की बापांना जे त्रास झालाय ते लेकरांनी पुन्हा देऊ नये अशी परमेश्वराजवळ इच्छा करतो. आणि मी माझे दोन शब्द संपितो आणि आपला कार्यक्रम या ठिकाणी संपला असा जाहीर करतो आणि सर्वांच्या चरणी नतमस्तक होतो. रामकृष्ण हरी.